मंद्रुपचे सुपूत्र महागायक विजेते मोहम्मद अयाज यांच्या ईद मिलन कार्यक्रमात माजी गृहमंत्र्यांची उपस्थिती लक्षणीय. ईद उल फितर दिनी सोलापूर जिल्हा परिषदेचे ब्रँड अँबॅसेडर तथा महागायक विजेते मंद्रुपचे सुपुत्र मोहम्मद अयाज यांच्या ईद मिलन कार्यक्रमात देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सोलापूर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील तसेच पोलीस प्रशासनाचे अधिकाऱ्यांनी ईद मिलन कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे मोहम्मद अयाज यांनी पारंपरिक पद्धतीने सत्कार करून आभार मानले. मोहम्मद अयाज यांच्या ईद मिलन कार्यक्रमात सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यावेळी या कार्यक्रमात सामाजिक एकता, बंधुप्रेम दिसून आले.